नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायत मधील सरपंच पदाचे आरक्षण सोडत उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण पंचायत समितीच्या सभागृहात काढण्यात आले. यावेळी तहसीलदार सचिन शेजाल, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, गटविकास अधिकारी संजय भोये
तसेच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. तीन ग्रामपंचायत अनुसूचित जाती बौद्धीसाठी राखीव आहेत. त्यामध्ये आणे-भिसोळ अनुसूचित महिला, कांबा अनुसूचित महिला, वासुद्री अनुसूचित तसेच अनुसूचित जमाती आदिवासी राखीव ग्रामपंचायत जांभूळ मोहिली अनुसूचित जमाती महिला, वाहोली अनुसूचित जमाती महिला, काकडपाडा अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ग्रामपंचायत दहिवली, निंबवली, वरप, पळसोली, दहागाव या नागरिकांचा मागास प्रवर्ग चौरे, उशीत, केळणी, म्हसकळ, रुंदे, वसत सर्वसाधारण महिला ग्रामपंचायत आपटी, गेरसे, गुरवली, घोटस ई कोसले, मामणोली, म्हारळ, नडगाव, नांदप, राया, रायते, वेहळे सर्वसाधारण ग्रामपंचायत बेहरे बापसई, फळेगाव कुंदे, खोणी, मानवली, गोवई, पोई, रोहण, सांगोडे, उतने, वडवली, शिरढोण इत्यादी ग्रामपंचायत आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी या संदर्भात निवडणूक अधिकारी यांच्याकडून संपूर्ण माहिती सांगण्यात आली. ते म्हणाले, माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष याचिका प्रलंबित होती आणि त्या याचिकेचा निकाल 6 मे 2025ला लागलेला आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने नोटिफिकेशन 13 जून 2025ला दिले आहे. त्या अनुषंगाने सरपंच पदाच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या येणाऱ्या 2025 ते 2030 या कालावधीमध्ये होणाऱ्या निवडणुकांमध्ये सरपंच पदाचे आरक्षण सोडत निश्चित करण्यात आली. माननीय उपविभागीय अधिकारी गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली सोडत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सुरुवातीला आपल्या ग्रामपंचायत 41 आहेत. 41 ग्रामपंचायतींपैकी 3 ग्रामपंचायती अनुसूचित जमातीसाठी आहेत, 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आहे, 11 ग्रामपंचायत राखीव आहेत. अशा प्रकारे 24 ग्रामपंचायती सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहेत. 3 अनुसूचित जाती आणि जमातीपैकी प्रत्येकी 2 पद ही महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहे. मागास प्रवर्गातील 11 पदांपैकी 5 पदे ही स्त्री प्रवर्गासाठी आरक्षित आहे आणि 24 पैकी 12 सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव आहेत. सुरुवातीला अनुसूचित जातीचे आरक्षण निश्चित करण्यात आलं. त्या आरक्षण लोकसंख्येची जी काही टक्केवारी आहे त्या टक्केवारीनुसार आरक्षण निश्चित करण्यात आलं. त्यानंतर मागास प्रवर्गाचे आरक्षण निश्चित केले आहे. अशा प्रकारे कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीचे सरपंच आरक्षणाची सोडत जाहीर होत असून त्या संदर्भात संपूर्ण माहिती देण्यात आली.
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष अनुमत याचिका प्रलंबित होती आणि त्या याचिकेचा निकाल 6 मे 2025ला लागलेला आहे आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाने नोटिफिकेशन काढलेलं आहे 13 जून 2025ला आणि त्या अनुषंगाने सरपंच पदाच्या जे काही निवडणुका आहेत येणाऱ्या 2025 ते 30 या कालावधीमध्ये होणाऱ्या निवडणुका यामधील सरपंच पदाचं आरक्षण आज सोडतीद्वारे निश्चित करण्यात आलं. माननीय उपविभागीय अधिकारी आदरणीय गुजर सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सोडत आयोजित करण्यात आलेली होती. यामध्ये तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सुरुवातीला आपल्या ग्रामपंचायती एकूण 41 आहेत. 41पैकी 3 ग्रामपंचायती ह्या अनुसूचित जमातीसाठी आहेत, 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आहेत आणि 11 ग्रामपंचायती ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत. अशा पद्धतीनं आणि 24 ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आहेत. 3 अनुसूचित जाती आणि जमातीपैकी प्रत्येकी 2 पदं ही जी आहेत ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. त्यानंतर 11 नागरिकांच्या मागास प्रवर्गापैकी 5 पदं ही स्त्री प्रवर्गासाठी नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षित आहेत आणि 24पैकी 12 सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव आहेत. सुरुवातीला अनुसूचित जातीचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. हे आरक्षण लोकसंख्येची जी काही टक्केवारी आहे त्या टक्केवारीनुसार उतरत्या क्रमानं लोकसंख्या घेण्यात आली आणि त्या अनुषंगानं अनुसूचित जातीचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. अगदी त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे आणि यानंतर आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या जे काही आरक्षणाच्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत त्या विचारात घेऊन आपण 11 ग्रामपंचायतीचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित केलेलं आहे, चिठ्ठीद्वारे निश्चित केलेलं आहे आणि त्यामधील महिलांचं आरक्षणसुद्धा आपण चिठ्ठी काढून निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित ज्या काही 24 उर्वरित ज्या 24 सर्वसाधारण ग्रामपंचायती होत्या त्यामधील 12 ग्रामपंचायतीमध्ये स्त्री आरक्षण जे आहे सर्वसाधारण प्रवर्गाचं निश्चित करण्यात आलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.